नमस्कार. चला तर आपण आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारलेल्या किंवा त्या शिष्यवृत्ती परीक्षे पुस्तकामधील क्वेश्चन घेणार आहोत. बरेचसे क्वेश्चन गटात न बसणारे शब्द ओळखा हे क्वेश्चन आपल्याला परीक्षेला शिष्यवृत्ती परीक्षेला बऱ्याच ठिकाणी विद्यार्थी मित्रांना विचार, त्यावेळेस आपल्याला वर्ग घन हे पाठ करणं म्हणजे वर्ग कमीत कमी वीसपर्यंत पाठ करणं आवश्यक आहे आणि घन घन पण वीसपर्यंत जर पाठ असतील तर अगदी सोप्या पद्धतीने आपण गटात न बसणाऱ्या श संख्या कशी ओळखायची, संख्या ओळखा अशा प्रकारचे क्वेश्चन आपण सॉल्व करू शकतो किंवा प्रश्नार्थक ठिकाणी कोणती संख्या येईल किंवा कोणता घन येईल किंवा कोणते वर्ग येईल, वर्गमूळ येईल, अशाच बऱ्याच शिष्यवृत्ती परीक्षेला असे क्वेश्चन विचारले जातात. त्यापैकी गटात न बसणार बसणारा शब्द याच्यावर आपण क्वेश्चन घेणार आहोत. बघा पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलेले आहे, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी हे सगळे कोणते वर्ग आहेत. की तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि चौसष्ट आठचा वर्ग आहे, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आहे. तर मग आता याच्यामध्ये सगळे तर वर्ग आहेत, मग आपल्याला गटात न बसणारा शब्द ओळखायला सांगितलेला आहे. अशा वेळी गोंधळून न जाता चौसष्ट बाकीचे सगळे वर्ग आहेत, मात्र चौसष्ट हा वर्गही आहे आणि घनही घन आहे. चारचा घन चारचा घन आहे चौसष्ट, म्हणजे गटात न बसणारा शब्द ओळखायचा. आपल्या याच्यामध्ये कोणता गटात न बसणारा शब्द आहे चौसष्ट आहे, कारण चौसष्ट हा वर्ग आठचा वर्गही आहे आणि चारचा घन देखील आहे. चौसष्ट ही संख्या, म्हणून गटात न बसणारा शब्द कोणता आहे चौसष्ट ही संख्या असेल. गटात न बसणारी आपली चौसष्ट ही संख्या असेल संख्या असेल. तसा दुसरा क्वेश्चन काय आपला सोळा, छत्तीस, चौसष्ट, शंभर, एकशे एकवीस, एकशे चौवेचाळीस, एकशे शहाण्णव. तर आता हे कशाचा वर्ग आहे, चारचा वर्ग आहे सोळा, सहाचा वर्ग आहे छत्तीस, हे आठचा वर्ग आहे, हे दहाचा वर्ग आहे, अकराचा वर्ग, बाराचा वर्ग आणि हे चौदाचा वर्ग. म्हणजे आपल्याला वीस पर्यंत तर वर्ग पाठ करणं खूप आवश्यक आहे, कारण आपल्याला वर्ग जर नाही आले तर मग ह्या ह्या संख्या दिलेल्या असल्या तर आपल्याला तर काहीच कळणारच नाही. त्यामुळे वर्ग हे तुम्ही मी एक व्हिडिओ बनवलेला आहे वर्ग कशा पद्धतीने काढायचे, म्हणजे ड्राय ट्रिक वापरून वर्ग कशा पद्धतीने काढायचे हे तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, त्याच्यावर जाऊन तुम्ही वर्ग कशा प्रकारे काढायचे किंवा घन कशा प्रकारे काढायचे हे त्यावर जाऊन पाहू शकता. तर बघा ह्या क्वेश्चनचा आन्सर काय येईल, आता सगळे तर वर्ग आहेत म्हणून बघा दोन, सहा, आठ, दहा, अकरा, बारा, चौदा. तर याच्यामधले समसंख्या कोणत्या आहेत, चार समसंख्या आहे, सहा समसंख्या आहे, आठ सहा समसंख्या आहे, आणि ही पण दहा पण समसंख्या आहे. तर अकरा ही समसंख्या नाहीये, बारा ही समसंख्या आणि चौदा पण समसंख्या आहे. तर सर्व समसंख्यांचे वर्ग येते, समसंख्यांचे वर्ग येतं, परंतु ही अकरा ही समसंख्या नाहीये, म्हणून आपलं गटात न बसणारा शब्द कोणता येईल? एकवीस. एकशे एकवीस गटात न बसणारा शब्द आहे, म्हणजे एकशे एकवीस ही संख्या गटात न बसणारी संख्या आहे, संख्या आहे. चला तर आणखीन एक क्वेश्चन घेऊया आपण गटात न बसणारे प्रश्नापैकी. तर बघा क्वेश्चन तिसऱ्यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, सत्तावीस, चौसष्ट, एकशे पंचवीस, दोनशे सोळा आणि तीनशे त्रेचाळीस. तीनशे त्रेचाळीस आपल्याला तीनशे त्रेचाळीस आपल्याला दिलेलं आहे. चला तर आपण चला तर आपण गटात न बसणारे सुरुवातीला एक दोन क्वेश्चन घेतले, आता आणखीन तिसरा क्वेश्चन घेऊया. तिसऱ्या क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे, सत्तावीस, चौसष्ट, एकशे पंचवीस, दोनशे सोळा, तीनशे त्रेचाळीस दिलेले. तर बघा हे कितीचा घन आहे मग, सत्तावीस तीनचा घन आहे, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पाच, एकशे पाच पाचचा घन, सहाचा घन दोनशे सोळा आणि सातचा घन तीनशे तीनशे त्रेचाळीस आहे. तर बघा तर आता ह्या सगळ्याच तर ब सगळे तर सेमच झालेलं आहे. तर मग आपण सगळ्या संख्येचं घन आहे, तर आपल्याला काय ओळखायला सांगितलेलं, गटात न बसणारा शब्द. तर याच्यामधले अशी कोणती संख्या आहे की ती घन पण आहे आणि वर्ग पण आहे. तर बघा चौसष्ट ही घन पण आहे आणि वर्ग पण आहे. तर बघा आठचा वर्ग आहे चौसष्ट, आठचा वर्ग चौसष्ट आहे, म्हणून गटात न बसणारा गटात न बसणारी संख्या कोणती आपली, चौसष्ट ही संख्या आपली गटात न बसणारी संख्या असेल. तर बघा क्वेश्चन चौथा बघूया आपण. चौथ्यामध्ये काय दिलेलं आहे, थोडासा वेगळा क्वेश्चन आहे. सतरा, सव्वीस, सदोतीस, पन्नास, त्रेसष्ट, ब्याऐंशी ही संख्या दिलेली आहे आपल्याला. तर बघा याच्यामध्ये काय केलेलं आहे आपण, हे याच्यामध्ये काय केलेलं आहे क्वेश्चनमध्ये बघा, सोळा प्लस एक केलेलं आहे सतरा, म्हणजे किती सोळा कितीचा वर्ग आहे, चारचा वर्ग आहे सोळा. तर बघा इथं काय केलेलं आहे, पंचवीस प्लस एक केलेलं आहे सव्वीस, कितीचा वर्ग आहे, पाचचा वर्ग आहे. इथं काय दिलेलं आहे, छत्तीस प्लस एक केलेले आहे, मग हे छत्तीस कितीचा वर्ग आहे, सहाचा वर्ग आहे. तर बघा पन्नास दिलेले आहे ना, म्हणजे एकोणपन्नास प्लस एक केलेले आहे, कितीचा वर्ग आहे, एकोणपन्नास, सातचा वर्ग आहे. तर इथं काय केलेलं आहे, आता हे, हे थोडीशी संख्या वेगळी दिलेली आहे. सुरुवातीला सगळं म्हणजे, अ, वर्गामध्ये एक संख्या प्लस केली असता ते त्याचा वर्ग झालेला, म्हणजे एक संख्या प्लस करून वरची संख्या आहे म्हणून याच्यामध्ये काय आहे बघा, आता चौसष्ट आठचा वर्ग आहे, तर याच्यामध्ये मायनस केलेली एक संख्या म्हणून वरची संख्या त्रेसष्ट आहे. तर बघा इकडं स-, आणखीन काय केलेलं आहे, एक्क्याऐंशी प्लस एक कितीचा वर्ग आहे, नऊचा वर्ग आहे. तर आपल्या गटात न बसणारा, अ, संख्या कोणती असेल, गटात न बसणारी संख्या ही त्रेसष्ट असेल, कारण चौसष्ट आठचा वर्ग आहे. मग इथं वरती दिलेली संख्या कोणती आहे, त्रेसष्ट दिलेली आहे, म्हणून त्याच्यामधून एक मायनस केल्याच्या नंतर त्रेसष्ट येते आणि बाकीच्या स-, सगळ्या वर्गामध्ये प्लस केल्यानंतर त्याचा वर्ग आलेला, म्हणजे प्लस करून वर्ग असतानाही एक प्लस करून ती वरची संख्या आहे म्हणून, अ, दुसरी संख्या म्हणजे आपली गटात न बसणारी संख्या कोणती असेल, त्रेसष्ट ही गटात न बसणारी संख्या असेल. आपण आणखी पाचवा क्वेश्चन, चार क्वेश्चन झाले, आता हे पाचवा क्वेश्चन, याच्यात काय दिलेलं आहे, सात सव्वीस चौसष्ट एकशे चोवीस तीनशे बेचाळीस. तर बघा स-, सात तर कशाचाही वर्ग नाही, मग ह्या संख्या, अ, चौसष्टच एकच वर्ग आहे, बाकीच्या कोणत्याही वर्ग नाहीत. तर बघा आता आपल्याला कशामध्ये ह्या क्वेश्चनमध्ये कशा प्रकारचं दिलेलं आहे बघा, दोनचा वर्ग आठ आहे म्हणून, आ, सात प्लस एक आठ आलं. आणि आता इथं काय दिलेलं आहे, हम्म, इथं काय तीनचा घन सत्तावीस आहे, तर इथं सव्वीस दिलेले म्हणून सव्वीस प्लस एक सत्तावीस. तर बघा चौसष्ट कितीचा, कितीचा हे आहे घन आहे, चारचा घन आहे. तर चौसष्ट, आता चौसष्टमध्ये काहीही प्लस मायनस केलेलं नाही, झिरो. तर काय म्हणतात तर चौसष्ट हे, हे जशास तसं. तर एकशे चोवीस म-, कितीचा पाचचा घन किती आहे, एकशे पंचवीस, म्हणून एकशे, एकशे चोवीस प्लस एक बरोबर एकशे पंचेचाळीस, सॉरी एकशे चोवीस प्लस एक एकशे पंचवीस होईल. तर पाचचा वर्ग आहे, तर इथं काय दिलेलं एकशे चोवीसच दिलेलं आहे. मग आता तीनशे सहाचा घन किती आहे, तीनशे त्रेचाळीस आहे. तर बघा तीनशे त्रेचाळीस मायनस सॉरी तीनशे बेचाळीस वरी दिलेले आहे ना, तीनशे बेचाळीस प्लस एक बरोबर तीनशे त्रेचाळीस. म्हणजे आता याच्यामध्ये, अ, दोनचा वर्ग दिलेला आहे आठ, तर इथं एक प्लस केले असता आठ येईल, तर त्या सव्वीसमध्ये एक प्लस केले असता तीनचा घन येईल. तर चारमध्ये, अ, चारमध्ये काही प्लस न करता चौसष्ट घन तर आपली गटात न बसणारी संख्या कोणती असेल? चौसष्ट ही असेल. तर बघा समोर तर सेम अगोदर जसंच दिलेले पाचचा घन एकशे पंचवीस, एकशे चोवीस मध्ये एक प्लस केले असता एकशे पंचवीस, म्हणजे हे पण आपल्या गटात न बसणारे नाहीये. नंतर तीन सॉरी सहाचा घन किती आहे? एकशे सॉरी तीनशे त्रेचाळीस आहे. तर तीनशे बेचाळीस मध्ये एक प्लस केले असता तीनशे त्रेचाळीस, म्हणून हे पण ह्या दोन संख्या सात सव्वीस जशा आहेत तशा एकशे चोवीस तीनशे बेचाळीस आहे. मग आता चौसष्ट ही वेगळी संख्या आहे, कारण चौसष्ट ही चारचा घन आहे, म्हणून आपण गटात न बसणारी संख्या कोणती असेल आपली? चौसष्ट ही संख्या असेल. गटात न बसणारी संख्या कोणती असेल आपली? चौसष्ट ही असेल. तर खालच्या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? तर बघा हे वर्ग किती, आता आपल्याला वर्ग हे पाठ कर असणं खूप महत्वाचं आहे. तर बघा याच्यामध्ये काय एकशे बावीस दिलेले, एकशे पंचेचाळीस दिलेले, एकशे सत्तर दिलेले, एकशे सत्त्याण्णव दिलेले आणि दोनशे चोवीस, दोनशे सत्तावन्न दिलेले. तर बघा याच्यामध्ये सेमच आहे थोडामध्ये क्वेश्चन. तर बघा अकराचा वर्ग किती आहे? एकशे एकवीस, त्याच्यामध्ये प्लस एक केला एकशे बावीस आलं. तर हे कितीच आहे? अकराचा वर्ग आहे. तर बघा बाराचा वर्ग किती आहे? एकशे चौवेचाळीस आहे, त्याच्यामध्ये एक प्लस केलं एकशे पंचेचाळीस आलं. कितीचा वर्ग आहे? बाराचा वर्ग आहे. तर तेराचा वर्ग काय आहे? एकशे एकोणसत्तर प्लस एक केलं, इथं काय आहे वरचं एकशे सत्तर आहे, म्हणून हे कितीचा कितीचा वर्ग आहे? तेराचा वर्ग, तेराचा वर्ग आहे. तर इथं बघा याच्यामध्ये काय केलेलं आहे आता, याच्यामध्ये काय केलेलं आहे, चौदाचा वर्ग किती आहे? एकशे शहाण्णव प्लस एक केलं एकशे सत्त्याण्णव आलं, एकशे सत्त्याण्णव हे किती चौदाचा चौदाचा वर्ग आहे. तर पंधराचा वर्ग किती आहे? एकशे हे सॉरी दोनशे पंचवीस आहे पंधराचा वर्ग. त्याच्यामध्ये एक मायनस केला असता एक मायनस केला असता किती आले? दोनशे चोवीस आले. याच्या इकडं सगळ्यामध्ये प्लस प्लस केलेले, इकडं मायनस केला असता चोवीस आले. पंधराचा वर्ग आणि सोळाचा वर्ग किती आहे? दोनशे छप्पन्न आहे. याच्यामध्ये एक प्लस केला असता किती आलं? दोनशे सत्तावन्न हा सोळाचा वर्ग आहे. तर मग गटात न बसणारी संख्या कोणती असेल आपली? दोनशे चोवीस गटात पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचेचाळीस, त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याच्यामध्ये एक प्लस केले असता दोनशे शेहेचाळीस येईल. तर एक प्लस करायला सा प्लस केले तर इथं मायनस, त्याच्यात प्लस सगळीकडे इथं मायनस करावं लागलेली आहे, म्हणून आपलं काय येईल दोनशे चोवीस ही गटात न बसणारी आपली संख्या असेल. गटात न बसणारी संख्या काय आहे दोनशे चोवीस ही गटात न बसणारी संख्या असेल आपली. तर असेच नवनवीन व्हिडिओ गणित बुद्धिमत्ता चाचणीनुसार परीक्षेला आलेले बरेच क्वेश्चन काय म्हणतात तर आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर खाली सबस्क्राईब बटनला प्रेस करून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. शिष्यवृत्तीविषयी बरेच क्वेश्चन घेतलेले आहे, बुद्धिमत्ता चाचणीमधील परीक्षेला आलेले क्वेश्चन, सर्व प्रकारचे क्वेश्चन घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता.